नमस्कार माझं नाव स्वप्नील सुखदेव काशीद आज हा जो सतरा तारखेला हा प्रचंड एल्गार मोर्चा आहे तो खाजगीकरणाच्या विरोधामध्ये आम्ही इकडे पुकारलेला आहे का पुकारलेला आहे कारण की आम्हाला कोणालाही खाजगीकरण हे मान्य नाही आहे कामगारांचं याच्यामध्ये हित नसून हा कामगारांवरती अन्यायच एक प्रकारचा आहे खाजगीकरण म्हणजे खाजगीकरणामध्ये कोणाचाही फायदा होणार नाही फक्त हा फायदा होणार आहे हा सगळ्या ठेकेदारांचा आणि ठेकेदार हे स्वतः आमच्या कामगारांची कधीही काळजी घेणार नाहीत किंवा आमच्या कामगारांबद्दल न्यायाने वागणार नाहीत कारण की तुम्हाला माहिती आहे हे चार कोट बिल जसे पास झालेले आहेत हे संपूर्णतः कामगार विरोधी आहेत म्हणून तुम्ही बघत असाल हा आझाद मैदानच्या दृश्य बघत असाल तुम्ही आझाद मैदानावरती हजारोंनी दहा ते पंधरा हजार कामगार आलेले आहेत कारण त्यांना त्यांना त्यांची ताकद दाखवायची त्यांना त्यांची स्ट्रेंथ दाखवायची आहे आणि आम्हाला आमची ताकद आम्हाला आमची स्ट्रेंथ ही आम्हाला केंद्र सरकारला दाखवून द्यायची आहे जी दिल्लीमधील जी लोक आहेत त्यांना आम्हाला दाखवून द्यायचंय कि आमी है, कोना चाही, दबावा ही आमी की आम्ही कामगार हे कोणाच्याही दबावाखाली कुठल्याही चुकीच्या गोष्टींना आम्ही प्राधान्य देणार नाही आम्हाला खाजगीकरण नको आहे तर काय नको आहे ठेकेदाराचाच फक्त फायदा करायचा आहे का तुम्हाला कामगारांवरती अन्यायच व्हायला पाहिजे का नेहमी कामगारांच्या युनियन आम्ही आहोत या सर्व आम्ही एकत्र आलेले आहोत आणि या सगळ्या एकत्र येऊन आम्ही हा लढा देत आहोत प्रचंड संख्येने कामगारांना बोलवलेला आहे आम्ही सर्वांनी म्हणजे काय तर कुठल्याही झेंड्याला आम्ही आम्ही भेदाभाग ठेवलेला नाहीये सर्व झेंडे आम्ही एकत्र आणून आम्ही एकत्र लढायची ताकद दाखवलेली आहे आणि याच्यामुळे आमचा विजया नक्की होणार सर्वांची ताकद कामगारांची ताकद ही आम्ही दाखवून दिलेली आहे आज आम्हाला जर उपोषण करायला लागलं किंवा आम्हाला जी पुढची आमची दिशा आमचे जे वरिष्ठ अधिकारी आहेत जे आमच्या युनियनचे पदाधिकारी आहेत त्यांनी आम्हाला जशी देतील तशी आम्ही वाटचाल पुढे करू आणि आम्ही कामगारांसाठी न्याय देण्यासाठी जेवढा काही प्रयत्न करता येईल शेवटच्या श्वासापर्यंत आम्ही करत राहू आमचे आदरणीय नेते स्वर्गवासी जॉर्ज फर्नांडीस साहेब स्वर्गवासी शरदराव साहेब स्वर्गवाशी सुखदेव घाशी साहेब ज्यांनी आम्हाला जी शिकवण दिलेली आहे अन्यायाविरुद्ध लढा दिला, दिला पाहिजे दा कामगारांना न्याय दिला पाहिजे तो आम्ही कधी विसरणार नाही आम्ही न्यायासाठी कामगारांच्या हक्कांसाठी बघा आयुक्तांकडे शिष्टमंडळ गेलेलं आहे आमचा तर प्रयत्न आहे कामगारांसाठी लढायचा कामगारांना न्याय देण्यासाठी आम्ही लोक गेलेलो आहोत आम्ही लोकांनी या मोर्चा एल्गार मोर्चा याच्या पहिल्याही आम्ही जो दादरला शिवाजी मंदिरला जो मेळावा ठेवला थे होता त्याच्यामध्ये हजारो हजारो संख्येने कामगार आले होते आमचं असं म्हणणं आहे की या ज्या वाजवी आमच्या ज्या मागण्या आहेत की बघता फक्त कॉन्ट्रॅक्टीकरण खाजगीकरण होऊ नये बाकी आमचं कुठल्याही काम करायला आमचा झाडू खात्यातील कामगार एम सेशन्स कामगार सेशन्सचा कामगार सकाळी साडेसहा वाजल्यापासून तो दोन वाजेपर्यंत काम करतो अंबरनाथ किटवा बोरवली अगदी दहिसर पर्यंत जे कामगार आहेत कसारा कर्जाचे कामगार आहेत वसई वसईचे कामगार आहेत तेही कामाला येतात प्रामाणिकपणे काम करतात म्हणूनच मुंबई ही स्वच्छ दिसतीये आज जर आमचा कामगार जर काम केलं नसतं कामाला प्राधान्य दिलं नसतं तर आज त्या मुंबईच्या आवाचं खूप बिकट झाली असती आमची हात जोडून माईबाप सरकारला हीच मागणी आहे की कामगार आमचा प्रामाणिकपणे काम करतोय पण तुम्ही थोडासा जरा विचार करा आमच्यावरती गदा आणू नका खाजगीकरण करू नका